नमस्कार, मी आज तुम्हाला सोयाबीनच्या सांडग्याची भाजी करून दावणार आहे.
ओली का सुकी?
सरबरीत करून दावणार आहे.
हां.
सरबरीत, रबरबीत सरबरीत करून दावणार आहे. तो काही बारीक कापून घेतलेलं टमाटर, हे बारीक कापून घेतलेला कांदा, हे खोबरं, हे कच्ची कोथिंबीर, हे कढीपत्ता. आता आपण कांदे हे सांडगे भाजून घ्यायचे, चांगलं भाजून घ्यायचं सांडगा. ह्याच्यात एक चमचा मीठ टाकून घ्यायचं पाण्यात.
मी पाणी गरम करून ठेवलं आहे, जेणेकरून हा सांडगा भाजल्यानंतर ह्या पाण्यात टाकायचा आहे आणि ही गरम पाण्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं, जेणेकरून त्या सांडग्याला मीठ लागल.
हे उकळून घ्यायचं पाणी, फुगावं लागतं सांडगा. आपला सांडगा भाजून तयार आहे. भाजला बघा आता सांडगा, बघा बघा भाजलाय चांगला. बघा ह्याच्यात टाकून घ्यायचं आहे, फुगवून घ्यायचं आहे सांडगा चांगला. उकळलेल्या पाण्यात मीठ टाकून ह्याच्यात असं फुगवून घ्यायचं चांगला सांडगा. बघा कसं फुगतंय आता. चालू गॅसवरच आहे, गरम पाण्यात पटमनी गाय आहे म्हणून उकळलेल्या पाण्यात चालू आहे गॅस. तरी गडबड असली तर चालूवर परत तुम्ही घेऊ शकता. कसा झाला बघा टम फुगून. केवढा होता मागा भाजताना.
ही डाळव्याचं पीठ आहे.
ह्या काही 2 चमचे डाळव्याचं पीठ घेतले. हे बघा, डाळव्याचं पीठ आहे. ह्याला गरम पाणी टाकायचं आणि असं हलवून घ्यायचं. गाठी होऊ द्यायच्या नाही त्या, गरम पाण्यात घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. डाळव्याच्या पिठाने भाजी चविष्ट होते, भाजी आळून येते. कूट वापरायचं नाही ह्याला. करून घेतलाय म्हणजे टाकून घेतले. कापलेला कांदा टाकून घ्यायचा. कढीपत्ता, चांगलं लाल भाजून घ्यायचं जरा ह्याला. कांदा थोडं मीठ टाकायचं, कांदा लवकर लाल होतो. आता हे खोबरं आणि खोबरं आहे ते टाकायचं.
खोबऱ्याचा खिसा आहे तो टाकून घ्यायचा, चांगला चॉकलेटी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा.
आता एक चॉकलेटी कलर आलेला खोबऱ्याला, कांद्याला खोबऱ्याला चॉकलेटी कलर आलाय. आता आपण टमाटे टाकून, कापलेले टमाटे टाकून घ्यायचं. आता ही अद्रक कोथिंबीरीची पेस्ट आहे,
लसूण अद्रक कोथिंबीरीची पेस्ट आहे ही
2 चमचे टाकून घेतली.
टाकून घ्यायची. ही काळं तिखट आहे, ही काळं तिखट आहे, तुम्हाला लागेल तसं टाकून घ्यायचं.
का
आम्हाला जरा झणझणीत लागते म्हणून आम्ही 2-2.5 चमचे टाकायला. बारीक गॅस करून घ्यायचा जेणेकरून करपू नये मसाला.
थोडं 5 मिनिट झाकून घ्यायचं. टमाटर बारीक गॅसवर परतून घ्यायचं, पिळून घ्यायचा थंड झालेला.
ह्याच्यात तिखट मीठ गेलं की छान लागतं. चिकनची भाजीपेक्षा छान लागते भाजी ह्याची. बघा असं कसं तेल सुटले आता मसाल्याला. जरा असं चिचून घ्यायचं टमाटर, एक जीव करायचं. आपण मिक्सरमधून काढलेलं नाही, मिक्सरमधून बी काढू शकता. आता
चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. सांडगा जे पाणी उकळलं होतं, गरम केलं होतं सांडगा भिजू घालण्यासाठी, त्यात देखील मीठ टाकलेलं होतं.
हो का, थोडं पाणी घ्यायचं.
थोडं गरम पाणी टाकून घ्यायचं. ही डाळव्याचं पीठ आहे, 2 चमचे घेतले, त्यात गरम पाणी टाकून गाठी वगैरे फोडून घेतल्यात. ही टाकल्यामुळं भाजीला घट्टपणा येतो. शेंगदाण्याचं कूट टाकायची गरज नाही. थोडा सुहाना म्हणजे मटन मसाला टाकून गेलो टेस्टसाठी.
बस.
हळूहळू त्याला तेल सुटतं बघा. बारीक गॅस करून ठेवायचा.
टाकून बंद करू.
आपली सोयाबीनच्या सांडग्याची भाजी तयार आहे. आता बारीक कापलेली कच्ची कोथिंबीर टाकून घेऊ याच्यावरती. बघू शकता किती चमचमीत झणझणीत अशी सोयाबीनची सांडगे.
सांडग्याची भाजी तयार आहे. बघा कशी झाली, छान झाली आहे, चमचमीत रबरबीत झाली आहे. लय बी कोरडी केली की आंग्रशाची केली आहे, चांगली झाली आहे.